माननीय vijay shivtare बापूंना काल मी भेटलेलो आहे. त्यांना सविस्तर त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे आणि त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की ते शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि ते नेहमी सांगतात की मी माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो. मी त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही जर माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानता तर तुम्हाला महायुतीचा धर्म पाळावा लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्ष आदेशाच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला कुठलीही भूमिका घेता येणार नाही. या बाबतीत स्पष्ट काल त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ते फक्त मला एवढंच म्हटले की मला थोडा वेळ द्या, पण मी त्यांना सांगितलं आता वेळ आपल्या हातात कमी आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती धर्माच्या विरोधात तुम्ही कुठलीही कृती करू नये असं त्यांना मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
तरी पण कालच्या बैठकीला ते अनुपस्थित राहिले.
विजय बाबू त्यांच्या निर्णयावरती ठाम राहिले तर त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होणार का?
तरी पण कालच्या बैठकीला ते
जर तरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं मी आता एवढंच सांगतो, काल त्यांना स्पष्टपणाने मी सांगितलेलं आहे की तुम्हाला अशी भूमिका घेता येणार नाही. आपल्याला युती धर्म, महायुती धर्म महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व 48 लोकसभा मतदारसंघामध्ये पाळायचा आहे. त्यामुळं जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथं भाजपनं राष्ट्रवादीनं मदत करावी लागेल, जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तिथं शिवसेना भाजपनं मदत करावी लागेल आणि जिथं भाजपचा उमेदवार आहे तिथं शिवसेना आणि राष्ट्रवादीने मदत करावी लागेल. हे 48 मतदारसंघासाठीचं आमचं सूत्र आहे. आणि कालच पक्षाची जी बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिवसभर घेतली, म्हणजे नेते, उपनेते, प्रवक्ते, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार, माजी आमदार अशा सगळ्या प्रमुख नेत्यांची महाराष्ट्रातल्या 3 सत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृत बैठक घेतलेली आहे. त्याच बैठकीमध्ये हे सांगितलेलं आहे की आपल्याला सगळ्यांना महायुतीचा धर्म या निवडणुकीमध्ये आपल्याला पाळायचा आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाची ही जबाबदारी आहे की मुख्य नेत्यांचा आदेश आपल्याला पाळावा लागेल.
सर, याच महायुतीच्या धर्मावरून.
जर ते महायुतीचा धर्म पाळणार नाहीत तर मग त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होईल का?
जर तरचा प्रश्न आहे, जेव्हा तशी वेळ येईल त्यावेळी बघू, आज त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.